अहमदनगर चालक पोलीस भरती दोन हजार चोवीसमध्ये विचारलेला प्रश्न बघा. एका विद्यार्थ्यास पहिल्या तीन परीक्षांमध्ये सरासरी N गुण मिळतात. जर त्याला चौथ्या परीक्षेमध्ये मिळणारे गुण आधीच्या सरासरीमध्ये वीस गुण मिळाल्यावर घेणाऱ्या गुणांइतके असतील तर पहिल्या चार परीक्षांमध्ये मिळालेल्या गुणांची सरासरी किती? आता ह्याची शॉर्ट ट्रिक काय बघा. पहिले मिळाले त्याला N गुण, आता त्याला काय झालंय, चौथ्या परीक्षेमध्ये आधीच्या सरासरीमध्ये वीस गुण मिळावं लागले, म्हणून अधिक केलं भागीला वीस आणि एकूण टोटल किती आहे, चार सरासरी, चार परीक्षामधले सरासरी गुणांची सरासरी काढायला लावली. मग किती येणार आहे, एन प्लस पाच येणार आहे, एन प्लस पाच येणार आहे, म्हणजे ती नवीन सरासरी काय असणार आहे, एन प्लस पाच. ही झाली तुमच्यासाठी ट्रिक्स, एवढ्याशा सेकंदामध्ये सॉल्व्ह होते. नंतर आता जर तुम्हाला कन्सेप्ट समजून घ्यायचा आहे, बिना कन्सेप्टचं गणित शिकण्यात काहीच मजा नाही. बघा कन्सेप्ट काय म्हणते की तीन परीक्षेमध्ये त्याला एन सरासरी आहे, म्हणजे तीन परीक्षा आहेत, त्याचे पेपर समजूया की ए बी सी हे तीन पेपर होते, त्याला तीन परीक्षेमध्ये किती गुण मिळाले तर एन गुण मिळाले सरासरीप्रमाणे. मग आता ह्या तीन पेपरची सरासरी काय होते, A plus B plus C भागीला तीन. मग आपण म्हणूया की तीन परीक्षेमध्ये त्याला एकूण किती गुण मिळाले असतील तर A plus B plus C बरोबर किती भेटले असतील, तीन. हा जो भागाकारातला आहे तिकडे गेला गुणाकारात जाईल, म्हणजे तीन एन एवढे एकूण गुण मिळाले असतील. किती, तीन परीक्षेत, तीन परीक्षेत गुण मिळाले त्याला एकूण किती मिळाले, तीन एन एवढे गुण मिळाले. पण चौथ्या परीक्षेत काय झालं, चौथ्या परीक्षेत त्याला काय झालं की त्याला चौथ्या परीक्षेमध्ये मिळणारे गुण आधीच्या सरासरीमध्ये, आधी म्हणजे ही सरासरी तीनची सरासरी, तीनच्या सरासरीमध्ये वीस गुण मिळाल्यावर, वीस गुण मिळवले, मिळाल्यावर घेणाऱ्या येणाऱ्या पाहिजे होते तिथे येणाऱ्या गुणांइतकेच असतील, म्हणजे एवढेच गुण असणार आहे त्याला चौथ्या परीक्षांमध्ये. मग एकूण चार परीक्षांचे, चार परीक्षांचे गुण किती होणार आहे त्याचे, चार परीक्षांचे गुण एकूण गुण किती होतील तर तीन परीक्षांचे गुण तीन एन प्लस चौथ्या परीक्षेचे गुण किती झालं, एन प्लस वीस, एन प्लस वीस म्हणजे किती आले चार परीक्षेमधले गुण, तर चार एन प्लस वीस. आणि आता जर तुम्हाला यांची सरासरी काढायला सांगितली तर एकूण विषय किती आहे चार, म्हणून काय येणार आहे याची सरासरी भागीला चार. मग आता ह्या दोघांमध्ये चार कॉमन येतो, मग चार जर कॉमन काढला तर इथे येतो एन आणि इथे येईल पाच छेदामध्ये चार, हा चार चार कॅन्सल होईल, किती राहील फक्त एन प्लस पाच. म्हणजेच काय, तुम्ही कसंही सॉल्व्ह केलं, तुमचे जर कन्सेप्ट चांगले असतील तर तुमचं गणित कधी ना कधी सुटणार जरूर आहे. जर तुमचे काही गणिताचे प्रश्न असतील, माझ्यापर्यंत पोहोचायचे असतील तर आपला हा क्यू आर कोड आहे बघा टेलिग्राम ग्रुपचा, त्यासाठी तुम्ही हा क्यू आर कोड स्कॅन करू शकता. आपण फक्त एकोणसाठ रुपयामध्ये फुल चॅप्टर वाईज व्हिडिओची मेंबरशिप ऑफर करत आहोत. त्यामध्ये कोणते कोणते व्हिडिओज आहेत ते बघण्यासाठी हा खालचा क्यू आर कोड स्कॅन करा. आणि आपलं एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्यासाठी राईट साईडचा क्यू आर कोड स्कॅन करू शकता. धन्यवाद.